सह्याद्री इंग्लिश स्कूल यांचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहामध्ये पार पडलं. यावेळी कार्यक्रमाचे चीफ गेस्ट म्हणून नरेंद्र शहाजी राठोड व त्यांच्या धर्मपत्नी वंदना नरेंद्र राठोड या प्रमुख पाहुण्या म्हणून कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या व तसेच अबू जलगावकर, व्हाईस चेअरमॅन, KTSP मंडळ खोपोली व किशोर पाटील, सेक्रेटरी, KTSP मंडळ खोपोली व यशवंत साबळे, चेअरमन, फायनान्स डेव्हलपर, KTSP मंडळ खोपोली व कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय पाटील व प्रिन्सिपल धनश्री ठकेकर व सुपरवायझर सना जिलानी तसेच नयन लबडे व इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व शिक्षकगण व शालेय समिती, KTSP मंडळ शालेय समितीचे सर्व अध्यक्ष मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते व यांनी शाळेमधल्या विद्यार्थ्यांनी चांगलं परफॉर्मन्स व डान्स की करण्यात आलं. यावेळी पाहुण्यांनी त्यांचे कौतुक केले व शाळेच्यासाठी प्रमुख पाहुण्यांनी लॅपटॉप भेट देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलने.
Went to participate in taluka level as well as district level. Master Krish Nyanoba Manskarge from grade 10 has participated in discus throw and he secured second rank at taluka level and third rank at district level. Miss Sonali Ramod Rajbar from grade 9 participated in chess competition and got fifth rank at taluka level.
बोर्डची शाळा सुरू करण्याचा प्रयत्न त्यावेळेस केला. आम्हालाही त्यावेळेस आम्ही त्यामध्ये सक्सेस होऊ की नाही असंच वाटलं होतं, परंतु खोपोलीतून लोणावळा, पनवेल या ठिकाणी विद्यार्थी जायचे, मग आपल्याकडे का नाही येणार? हा दिनेश गुरव यांच्यासोबत काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना आहेत, आमच्या अध्यक्षांना आहेत. राजूबाईंनी, अबानी साहेबांनी त्या ठिकाणी चांगलं काम केलं. आमच्या राजूबाई ठक्कर चांगली क्वालिटी असलेली CBSE बोर्डची शाळा आम्ही खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या आधिपत्याखाली चालू करू शकलो, याचा आम्हाला अभिमान आहे.
Thank you, ma'am. Please big round of applause.
Thank you, sir. Thank you so much, sir. Now request
Come forward and receive your award. Blue House team has won six group event awards and
Where you start the beginning of the learning, school is the first place. And the best time of the life is our school life. I have enjoyed my school life really. Very good. In the school, we should dream something. Everybody is dreaming or not? No. Nobody is interested. I know. I know, I know. Yes. Somebody, if they start from the career from the beginning of the school, some will become teacher, some will become a writer, some will become a politician, or some will become a committee members here. I think many of the committee members have studied here only, in this KTSP college. You always should learn. Learning is very important. Without starting learning, you cannot go anywhere. If you want to go anywhere in career future, you have to learn only from the school. This is the basic, basic learning skill. After your mom and dad, school is the only thing which teaches you basic things in these things. As a youngster, I also dreamt many things. You also dreamt many things. Somebody will become writer, teacher, anybody. But you will always choose the best things available you. If you go to any hotel, you like many things, you taste many things. But you will eat only things which you like. In the career, we should choose the career which is best for you, which you like. It will give happiness to you and you will be very happy with that career.
विद्यार्थ्यांनी रांगोळी प्रदर्शन, चित्रकला, विज्ञान प्रदर्शन आणि लेझिमचा जो डान्स या ठिकाणी मुलांनी केलेला अतिशय अप्रतिम आहे. त्यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. तसंच या ठिकाणी माननीय अध्यक्ष खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ यांनी मला एक पत्र लिहिलेलं आहे. ते अत्यंत महत्त्वाच्या कामानिमित्ताने बाहेरगावी गेलेले आहेत. त्यांचं पत्र आहे मला, मान्य अध्यक्ष सह्याद्री विद्यालय बाहेरगावी असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करत स्नेहसंमेलन, बक्षीस वितरण वगैरे करून त्यांना शुभेच्छा त्यांच्यातर्फे देण्यात येत आहेत या ठिकाणी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजू शेठ, जी मागणी आपण डी फार्मसी कॉलेज आणि नर्सिंग कॉलेज ही मागणी मी लावून धरली होती. अध्यक्ष महोदय, उपाध्यक्ष साहेब आणि सेक्रेटरी साहेबांनी, त्यांनी तिघांनी मिळून या ठिकाणी नर्सिंग कॉलेज आणि law college, sorry, law college तर आपण ऑलरेडी चालू केलेलं आहे, डी फार्मसी कॉलेज या ठिकाणी त्यांनी आपल्याला आश्वासित करून या ठिकाणी अध्यक्ष साहेबांनी पत्र दिलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत डी फार्मसी, नर्सिंग कॉलेज शीळ फाट्यावरच होणार असं या संस्थेकडून आपल्याला कळवण्यात आलेलं आहे. मी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी बाकी सर्व शिक्षक वर्गसुद्धा, ओके साहेबांना द्या, या ठिकाणी इतर शाळांचे सुद्धा शिक्षक मुख्याध्यापक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. मला या ठिकाणी तुम्ही 2 मिनटं बोलण्यासाठी दिले त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार.
असायचे. आपण एक चांगली इंग्रजी माध्यमाची शाळा चालवतोय आणि त्यासाठी जर आपल्याला सुसज्ज इमारत त्यांना जर देता येत नसेल तर आपण स्पर्धेच्या युगामध्ये यशस्वी झालो असं आपल्याला म्हणता येणार नाही. आणि अशाच प्रकारचा निर्णय, ऐतिहासिक निर्णय मार्च एप्रिलमध्ये संतोषभाई जंगम यांच्या नेतृत्वाखाली आमच्या सर्व संचालक मंडळाने घेतला आणि कुठल्याही प्रकारची आर्थिक व्यवस्था नसताना सह्याद्री विद्यालयाचं भूमिपूजन नरेंद्रभाई आपण जूनमध्ये त्या ठिकाणी केलं. आमच्या राजूभाई अबानींचं नाव घ्यायचं राहिलं, दिलगिरी व्यक्त करतो. आणि इमारत बांधताना काही आपल्याला कुठली पत्र्याची शेड बांधायची नव्हती, तर ती RCC इमारत असली पाहिजे. आणि सह्याद्री विद्यालयाच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेसाठी जी प्रवेशाची अडचण दिनेशभाई येत होती आपल्याला, ती अडचण दूर करण्यासाठी त्यांच्या नॉर्म्सप्रमाणे ती इमारत असली पाहिजे, त्यांच्या वर्ग खोल्या त्याप्रमाणे असल्या पाहिजे, त्याच्यामध्ये सुसज्ज अशी लायब्ररी असली पाहिजे, त्यांच्या सायन्सच्या लॅब असल्या पाहिजे, स्टाफ रूम असला पाहिजे, वॉशरूम चांगल्या प्रकारचे असले पाहिजेत. अशा सगळ्या टर्म्स कंडिशन घेऊन त्या इमारतीचं डिझाईन बनवलं आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या इमारतीचं भूमिपूजन केलं. मी मागच्या कार्यक्रमात आमच्या सर्व पालकांना शब्द दिला होता, राजूभाई आपणही त्या कार्यक्रमात होतात, की पुढचा कार्यक्रम आपला नवीन इमारतीच्या समोर असेल आणि संतोषभाई जंगम यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना निश्चितच अभिमान वाटतोय की दिलेला शब्द तो पुरा केला आणि नंदुबाई खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा फाउंडेशन टू टॉप ही इमारत ही पहिल्यांदा पूर्ण झाली. तर दरवर्षी आम्ही एक मजला बांधायचा, तिथंच थांबायचं, ठेकेदार आपलेच असायचे, अहो बरोबर आहे, ते थांबायचे, मग पुढं कुठंतरी काहीतरी जमा झाले की मग पुढचं काम चालू करायचं. परंतु खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या इतिहासामधील पहिली इमारत ही पूर्णपणे आपण या ठिकाणी बांधली. अजूनही काम बाकी आहे, बरंचसं काम बाकी आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीत संजीव भाऊ आपल्याला त्या इमारतीत शिफ्ट होणं गरजेचं होतं. या पावसाळ्यामध्ये मागच्या 2 वर्षामध्ये आम्ही नगरपालिकेची शाळा भाड्याने घेतली, दुसरी जागा भाड्याने घेतली. आमचं ज्युनियर कॉलेज अजून शिळगावात भरत होतं. अतिशय वाईट परिस्थिती होती. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या आम्हा सर्व संचालकांना ती अतिशय तणावाखाली ते वातावरण वाटत होतं. परंतु संजू भाऊने आमच्या यादी वाचून दाखवली, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्व देणगीदारांचं मी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं मनापासून आभार मानतो. त्यांचे विशेष आभार मानतो ते आपली टाटा स्टील कंपनी की ज्यांनी त्यांच्या CSR फंडमधून.